नमस्कार जी.
नमस्कार जी.
मी रुपेश गोंडाने, सेव इको ऑरगॅनिक टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडकडनं आलेलो आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून सेव इको ऑर्गॅनिक कंपनीसोबत आम्ही सातत्याने काम करतो आहे. ऑर्गॅनिक शेतीसाठी, विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न या अभियानामध्ये आम्ही काम करतो आहे. तत्पूर्वी आपला परिचय सांगा साहेब.
सर, माझं नाव सतीश चतुराजी वानखेडे.
अच्छा.
मुक्काम गोशे, तहसील पवनी, जिल्हा भंडारा.
आपला मोबाईल नंबर?
8805030925.
अच्छा, आपलं हे शेती कुठल्या गावामध्ये येतो आहे?
हे शेती आपली वाशेळा गावात येतो.
वाछेडा गावामध्ये आहे.
पवनी तालुक्यात.
पवनी तालुक्यामध्ये. अच्छा, हे आपण ज्या पिकामध्ये आता हल्ली उभे आहे, हे कुठलं पीक आहे?
हे आपलं गव्हाचं पीक आहे.
गव्हाचं पीक आहे. व्हेरायटी कुठली आहे?
आपली व्हेरायटी कोहिनूर.
कोहिनूर काहीतरी म्हटले. कोहिनूर.
कोहिनूर.
अच्छा, आणि गहू पेरलेली ह्या जो क्षेत्र आहे, हा क्षेत्र किती आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर. अर्धा एकरला किती किलो गहू पेरले आपण?
20 किलो.
20 किलो गहू पेरले.
हो.
ओके. त्या यंत्रामध्ये सेव इको ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचं जे प्रोडक्ट आहे, याचा काय वापर केले का आपण?
हो.
तर काय वापर केले पेरणी यंत्रामध्ये?
पेरताना आम्ही तर
गव्हासोबत भूमिशक्ती. किती टाकले?
भूमिशक्तीचा मिक्स केला.
भूमिशक्ती?
5 किलो.
5 किलो. म्हणजे कंपनीच्या रिक्वायरमेंटनुसार एका एकरला 10 किलोचं प्रमाण आहे.
पाच.
तर तुम्ही अर्ध्या एकरला 5 किलोचा वापर केले.
हो, तर अर्धा एकरला 5 किलोचा. हो.
त्याच्यामध्ये रासायनिक खत?
काहीच नाही.
काहीच नाही टाकले.
नाही. तर त्याच्यानंतर मग जेव्हा 21 दिवसानं पाणी दिला, पहिला पाणी, त्या एक युरियाची एक बॅग टाकली आहे.
हां, पहिलं पाणी. युरियाची बॅग एक पूर्ण?
पूर्ण.
म्हणजे 50 किलो की 45 किलो?
50 किलो 45 किलोची.
45 किलोची. अच्छा, आज आपल्या या गव्हाला किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा मला वाटते 110 दिवसाचा प्लॉट आहे म्हणजे.
आता किती दिवस झालेले आहेत?
आता आता याला कमीत कमी 21 म्हणजे 60 दिवस झाले.
60 दिवस झालेले आहेत. पूर्ण निघायला 110 दिवस लागतात.
हम्म.
आता हल्ली 60 दिवस झालेले आहेत.
हो.
तर मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून गहू उत्पादन करताय?
मी कमीत कमी 10 वर्ष झाले गहू उत्पन्न करतो.
10 वर्षापासून उत्पादन करताय. तर काय सांगू शकता, सेव इको ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर तुम्ही काय सांगू शकताय?
मला त्याच्यामुळे बहुत फायदा मिळत आहे माझ्या पूर्ण.
काय फायदा मिळाला गव्हामध्ये?
ह्या गव्हाला फुटवे खूप फुटले आहेत.
तुम्ही म्हणाले होते की हा गहू मी मोडून टाकणार होतोय, एकदम पातळ वापला होता, मला परवडणार नाही.
हो. पातळ वापला होता, तर याला मोडण्याचा माझा विचार झाली होती, कारण का दिसतच नव्हता खास तेवढा. त्याच्यामुळे मी याला मोडून टाकतो म्हणलो होतो, पण मी म्हटलं आज आज चल बा, एक चान्स पाहूनच पाहू याचावाला.
अच्छा, सेव इकोच्या ऑर्गॅनिकमध्ये प्रोडक्ट काय आहे, मध्ये दम आहे किंवा नाही?
ते काय आहे म्हणून हो.
हां हां.
पाहूनच पाहू म्हटलं.
अच्छा.
पण आता काही दिवसानं मग मी दुसरा पावायला पाणी दिल्यानंतर दुसऱ्या पाण्याला खूपच याचे फुटवे फुटले.
अच्छा.
फुटवे फुटले ना, असा वाटला का खूप आनंद वाटला मला इथं, का खूप चांगला फसल आहे म्हणून.
चांगलं झालं. अच्छा, तुम्ही सेविकोचं फवारणीमध्ये काय घेतले होते? राईस सॉईल गोल्डचा फवारणी केलेली आहे.
Soil gold.
अच्छा, आजच्या डेटमध्ये सरजी तो इथं मला फुटव्याची संख्या मोजून दाखवा. फुटवे किती आहेत?
मी
जनरली फुटवे किती असतात?
गव्हाला?
जनरली फुटवे कमीत कमी 4 ते 5 असे राहतात.
असे असतात.
हो.
अच्छा, म्हणजे आजपर्यंतच्या तुमच्या अनुभवानुसार.
अनुभव.
आता किती आहेत आपण?
आता 18 फुटवे आहेत.
अच्छा, मोजून दाखवा सरजी. हे बघा शेतकरी बांधवांनो, स्वतः सतीश वानखडे साहेब सांगतात गहू या पिकाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
18.
18 हा 1 19.
19. अच्छा, म्हणजे प्रत्येक जिथून जिथून फुटवे आहेत प्रत्येक पिलमधून तर सगळ्याला फुटवे समान समान आहेत.
हो. आहेत.
एक समान आहेत, 18 19 18 19चा ॲव्हरेज आहेत.
18 19, कधी जास्ती येतात तर कधी कमी येतात थोडे बहुत.
अच्छा. तर मला एक सांगा, आता जनरली 3 ते 4 फुटवे निघतात, आता आपल्याला सरासरी 18 19 फुटवे आहेत, 15च्या पलीकडे फुटवे आहेत.
आहेत. फुटवे आहेत.
तर तुम्ही याचा अनुमान लावू शकता का की आपल्याला खरोखर उत्पादन पण वाढेल?
साहजिकच वाढणारच.
वाढणार. म्हणजे तुम्ही सेव इको ऑरगॅनिक टेक्नॉलॉजीचं जे प्रोडक्ट आहे तुम्ही वापरून समाधान संतुष्ट आहात का?
चांगला समाधान आहे.
अच्छा सर, आपल्याकडे परत कुठले पीक आहेत?
अजून वाटाणाही आहे, लाख आहे आणि चना पण आहे आणि उडीद पण आहे.
वटाणा आहे, लाख आहे, चना आहे आणि अच्छा, उडीद पण आहे. तुम्ही मागे कुठलं पीक होतं या शेतामध्ये? धान नाही, मागचं पीक.
चना होता. नाही, धान होता.
धानाला कसा रिपोर्ट आला तुम्हाला?
धानाला सुंदर रिपोर्ट आला.
सुंदर रिपोर्ट आलेला आहे.
पतला पतला माझ्या त्यावेळेसही होता म्हणजे कमी असल्यामुळे दूर दूर रवना केला, पण चांगले जुळं फुटले होते त्याला.
अच्छा, हां हां. अच्छा, असेच पेंदाड चांगले पद्धतीने निघाले, म्हणजे तुम्ही वापरून समाधानी आहात.
हो,
शेतकरी बंधूंना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता आपल्या सेव इको ऑरगॅनिक तर्फे शेतकऱ्यांनी याचा वापर करावा की नाही, काय तुम्ही सांगू इच्छित?
समाधानी आहे. करायलाच पाहिजे, कारण की खूपच नवा त्याच्या कारण जैविक आहे आपली ही वस्तू.
अच्छा, औषध आयुर्वेदिक आहे.
आपले ऑर्गॅनिक असल्यामुळे ना का, आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे खावासाठी म्हणून मी हा पूर्ण स्वतः वापरला आहे.
हां, हो, घरी वापरलेलं आहे आणि त्याच्यासाठीच तुम्ही बाकीचं काही वापरलेलं नाही, कुठलंच बाजारातला टॉनिक वगैरे काही वापरलेलं नाही, फक्त आपलं सेविकोचं.
नाही. नाही, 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 नाही. ओके.
चला, वेळ द्या. बाकीचे तुमच्या साईडला म्हणाले होते की इथं प्लॉट पण आहे, त्याची कंडिशन याची कंडिशन?
हो, त्याच्या कंडिशन त्याने सुरुवातीला पेरलं त्याचा खूप चांगला दिसत त्याला, पण आज त्याचा तो पाहिला तर पुरा बसला आहे, पूर्ण डाट वाट होता, पण काही अर्थ नाही त्याच्यात.
अच्छा, वापरून आपण समाधानी आहात.
समाधानी.
चला साहेब, नमस्ते.
नमस्कार सर.
शेतकरी बंधूंना पाहू शकताय कशा पद्धतीने गहू या पिकाची ग्रोथ आहे आपल्या प्लॉटमध्ये. भूमिशक्ती, रॉक फॉस्फेट या सगळ्या शेतामध्ये वापर होतो. Rice blossom, soil gold, active plus.